नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिला लाभार्थ्यांसाठी हे एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी मिळत राहतील. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून महिलांकरता राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मित्रांनो, याच योजनेच्या पुढील अर्थात या योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंदर्भातील एक महत्त्वाचा असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. आता ज्या महिलांना अगोदर 2 हप्ते मिळाले असतील तर त्यांना तिसरा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे आणि ज्यांना एकही हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही की ज्यांचे अर्ज काही कारणास्तव लेट झालेत, मग त्या आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा इतरही कागदपत्रांचा प्रॉब्लेम असेल, परंतु आता ते सगळं पूर्ण करून तुमचा अर्ज जो काही तो अप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचं म्हणजे 3 हप्ते एकत्र या ठिकाणी मिळणार आहेत. 4500 रुपये एकत्र मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा जो काही तिसरा हप्ता असणार आहे तर तो 29 सप्टेंबर 2024 रोजी महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी क्रेडिट केला जाणार आहे. राज्यामध्ये जवळजवळ 1 कोटी 5 लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झालेले आहेत, ज्याच्यापैकी 98 लाख अर्जाला राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेकरता अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे तर ती तारीख 30 सप्टेंबरपर्यंत ही देण्यात आलेली आहे. 30 सप्टेंबर 2024 पर्यंत आपण अजूनही अर्ज करू शकता आणि आणखीनही याच्या अंतर्गत अर्ज केले जात आहेत आणि याच्या अंतर्गत पात्र झालेल्या अर्जांना जे 1 सप्टेंबरपासून करण्यात आलेले अर्ज असतील अशा पात्र झालेल्या अर्जांना या महिलांचा 1500 रुपयांचा जो काही हप्ता असणार आहे तर तो वितरित केला जाणार आहे. तर ज्या महिलांच्या माध्यमातून जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज करण्यात आलेले आहेत, ज्यांचे अर्ज 1 सप्टेंबर पूर्वी पात्र झालेले आहेत, अशा महिला लाभार्थ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचा एकत्रितपणे 4500 रुपयांचा हप्ता वितरित केला जाईल. याचबरोबर जुलै महिन्यामध्ये काही अर्ज जे काही आहेत तर ते पात्र होतील, ऑगस्ट महिन्यामध्ये काही अर्ज पात्र झालेले असतील, परंतु आधार सीडिंग नसल्यामुळे म्हणा किंवा आधार काही त्रुटीत आल्यामुळे म्हणा, काही कारणामुळे त्या महिलांना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पहिला दुसरा हप्ता वितरित झालेला नव्हता. आणि अशा या पात्र झालेल्या, आधार सीडिंग झालेल्या आणि सगळी कागदपत्रांची पूर्तता केलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचं एकत्रितपणे वितरण केलं जाणार आहे, म्हणजे 4500 रुपयाचं वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. तर 1 सप्टेंबर नंतर अर्ज केलेल्या पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचं मानधन वितरित केलं जाणार आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांना जुलै ऑगस्टचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्या पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांना देखील या सप्टेंबर महिन्याचं मानधन अर्थात 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या ज्या काही महिला लाभार्थी भगिनी असतील तर हे यांच्यासाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाचा दिवस म्हणजे 29 सप्टेंबर या ठिकाणी असणार आहे की ज्या दिवशी त्यांना जो काही आहे तर तिसरा हप्ता म्हणजेच तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे की आपल्याला उपयोगी पडेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या बहिणींना ही गोड बातमी शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.